मी दलित मित्र भारत भीमराव जाधव या समितीचा सदस्य आहे. भटक्या विमुक्त जमाती आदिवासी संयोजन समिती, महाराष्ट्र राज्य. गेल्या 28 तारखेपासून संवाद यात्रा म्हणून आमच्या महाराष्ट्रातले सर्व कार्यकर्ते ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली करत आहेत. 28 तारखेला बाबा आढाव, वारे वगैरे सर्वजण येऊन त्या ठिकाणी रथयात्रेची पूजा केली आणि त्याची सुरुवात महाराष्ट्रात फिरण्यासाठी सोलापुरातल्या सेटलमेंटमधील ज्या ठिकाणी तारेचं कुंपण होतं आणि तिथे तिथले लोक मुक्त झाले, तिथून ते संवाद यात्रेला चालू करणार आहेत. तिथून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतात. त्याची संपूर्ण माहिती आमचे प्रदेशचे जे काही ॲडव्होकेट अरुण जाधव आहेत, हे कोल्हाटी समाजातले आहेत, अभ्यासू आहेत, ते आपल्याला पूर्णपणे याची माहिती देतील.
परिचय द्या.
नमस्कार, मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, भटके मुक्त आदिवासी संयोजन समितीचा या ठिकाणी मी सदस्य म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करतो. खरं तर या ठिकाणी 74 वर्षानंतर सुद्धा या महाराष्ट्रातील भटकी मुक्तांची जी काय सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक जी परिस्थिती आहे, त्या परिस्थिती या ठिकाणी वास्तव आपल्या सगळ्याच्या समोर मांडण्यासाठी, त्याचबरोबर या भटकीमुक्तांचा 74 वर्षानंतर या समाजाची व्यथा आणि वास्तव जे मांडण्यासाठी या ठिकाणीही भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये संवाद यात्रा आयोजित केली आहे. या संवाद यात्रेची सुरुवात या ठिकाणी महात्मा फुलेंचा जो फुलेवाडा आहे पुणे या ठिकाणी 28 तारखेला ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव, समाजवादी नेते सुभाषजी वारेसर, त्याचबरोबर सामाजिक चळवळीमधल्या नेत्या अंजलीताई आंबेडकर, त्याचबरोबर कोरो या संस्थेच्या प्रमुख सुजाता खांडेकर, भरत जाधव, शिवलालजी जाधव व इतर महाराष्ट्रातल्या भटकीमुक्त आदिवासीमध्ये काम करणाऱ्या संस्था आणि संघटना यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या देशामध्ये ज्यावेळेस इंग्रजांच्या विरोधामध्ये लढा देण्याचं काम जर कोणी केलं असेल ते प्रथमतः या ठिकाणी या देशातल्या भटकीमुक्त समाजाने केलेलं आहे. या देशाचा तिरंगा फडकविण्याची जबाबदारी, तिरंगा फडकविण्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान, त्याचबरोबर इंग्रजांच्या विरोधामध्ये अनेक उठाव करून या ठिकाणी या भटकीमुक्त समाजातल्या 42 जातींनी वडार असन, तिरमले असन, कायकडी असन, डवरीगोस असन, मर्यावाला असन, मसनजुगी असन, नाथपंथी डवरीगोस असन, छप्परबंद असन, कायकडी असन, कोल्हाटी असन, डोंबरी असन, अशा अनेक ज्या जाती आहेत या भटकीमुक्त समाजातल्या, या जातींनी सातत्याने इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केले आणि ह्या देशामधल्या इंग्रजांनी या ठिकाणी या भटकीमुक्त समाजाच्या वरती गुन्हेगारीचा शिक्का मारला आणि त्यामुळे हा समाज पूर्णपणे इथल्या व्यवस्थेच्या बाजूला गेला. गेल्या अनेक दिवसापासून या समाजावरती तो गुन्हेगारीचा शिक्का असल्यामुळं पारतंत्र्यामध्ये सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होत होते आणि स्वातंत्र्यामध्ये सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होतात. आज हा समाज महाराष्ट्रामध्ये अंदाजे 1.75 कोटी समाज आहे, परंतु ह्या देशामध्ये जसं जनावरांचा कोंडाळा आहे त्याच पद्धतीच्या माणसाचा सुद्धा कोंडाळा होता. म्हणून या देशामध्ये 52 सेटलमेंट होते. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सगळ्यात मोठं जे सेटलमेंट जे आहे ते सोलापूर या ठिकाणी होतं. 31 ऑगस्ट रोजी या ठिकाणी इथले जे भीमरावजी जाधव आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी महाराष्ट्राला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील काही समाज अजूनही जेलमध्ये आहे. हे इथल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते बाळासाहेबजी खेर साहेब यांच्या निदर्शनाला आणून दिली आणि हे सगळे शिष्टमंडळ या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना भेटले आणि त्यानंतर या ठिकाणी भटकीमुक्तावरती जो गुन्हेगारीचा जो कायदा होता तो कायदा रद्द करण्यात आला आणि या ठिकाणच्या सेटलमेंटच्या तारा जे कंपाऊंड होतं त्या भीमरावजी गुरुजी या ठिकाणी त्याचबरोबर त्यांचे सहकारी अनेक सहकारी होते भटकीमुक्त समाजातले, त्यांनी एकत्र येऊन बाळासाहेब खेरांच्या उपस्थितीमध्ये आणि भीमराव जाधवांच्या उपस्थितीमध्ये तसंच बाकी इथल्या भटकीमुक्त समाजाच्या प्रमुख लोकांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्या सेटलमेंटच्या तारा. खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट असे, निवड तारा कट केल्यानंतरची जी काय परिस्थिती बदलायला पाहिजे होती पण ती परिस्थिती बदलली नाही. आज ह्या असणारा जो 1.75 कोटी समाज आहे ह्या देशामध्ये अन्याय अत्याचाराला सामना करतोय. आज जे अन्याय अत्याचार होतात, बलात्कार होतात, घरं जाळले जातात, जातीच्या धर्माच्या नावावरती संशयावरती त्यांना मारलं जातं, पिटलं जातं, त्याच्याबरोबर सामूहिक हत्याकांड केले जातात. इथल्या फॉरेस्ट ऍक्टनुसार व अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कायद्यानुसार भटकीमुक्ताचे जे मूळ व्यवसाय होते ते पूर्णपणे व्यवसाय या ठिकाणी गेले आणि हा समाज पोरका झाला आहे. हा एवढा मोठा समाज असताना सुद्धा या देशामध्ये ह्या समाज फक्त मतं देण्यासाठी जन्माला आला आहे अशी परिस्थिती निर्माण आहे. परंतु त्यांच्या विकासासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी कुणीही इथलं राज्य करते त्याचा विचार करायला तयार नाहीत. म्हणून महाराष्ट्रातल्या भटकीमुक्त समाजातल्या अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये आणि भटकीमुक्त समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, दमदार पद्धतीने काम केले आणि ते काम, त्या कामाचं पुढील जे दिशा आहे, पुढचं काम जे आहे त्या ठिकाणी आम्ही करतोय, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. याच्याही पलीकडे दुसरी महत्वाची गोष्ट आहे की 17 मागण्या आहेत त्या ठिकाणी भटकीमुक्त समाजाच्या. आम्ही सगळ्यात महत्वाची जी पहिली मागणी जी केलेली आहे, या देशामध्ये जनावरांचं मंत्रालय आहे परंतु माणसाचं मंत्रालय नाही या ठिकाणी. म्हणून भटकीमुक्त समाजाच्या विकासासाठी भल्यासाठी त्यांचा पूर्णपणे चांगल्या पद्धतीची प्रगती करण्यासाठी या ठिकाणी भटकेविमुक्त समाजाचं एक सेपरेट मंत्रालय तयार झालं पण ही आमची एक मागणी आहे. दुसरी जी मागणी आहे ते त्या ठिकाणी भटकेविमुक्त समाजाला बजेट मिळालं पाहिजे. या देशामध्ये जनावरांवरती बजेट आहे, कुत्र्या मांजरावरती बजेट आहे, पण माणसासारख्या माणसावरती बजेट नाही. त्याच्यानंतर ह्यांच्यावरती जो जातीच्या धर्माच्या नावावर जो अन्याय अत्याचार होतो तो अत्याचार थांबला पाहिजे म्हणून या ठिकाणी स्पेशल त्यांच्या संरक्षणासाठी कायदा आहे. त्याचबरोबर अजून चौथी जी मागणी आहे तर ह्या समाजाच्या हक्क व अधिकारासाठी, न्यायासाठी एक आयोग स्थापन झाला पाहिजे. अशा अनेक मागण्या आहेत. ह्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी.